हॅलो, तर आज आहे आमच्याकडे खूप जास्त असा पाऊस आणि मस्त छान वेदर झालेला आहे. खूप सुंदर पाऊस येतोय. सो आज आपण बघूयात आमच्या घराची टूर करूयात. Yes,
हे व्हॅनिला स्टिक खा ना, मस्त एकदम.
oh wow, thank you. मस्त पाऊस पडतोय आणि आम्ही खातो व्हॅनिला आईस्क्रीम.
ऐक ना, तो आलो गिटार शिकायला टीचर येणार आहे आज.
हा, ओके,
तुला शिकायची आहे?
ऑफकोर्स. तर हे आहे किचन. सो इकडे आम्ही स्वयंपाक बनवतो. ती गॅलरी आहे, तू ओपन करतोस का जरा गॅलरी?
राडा झालाय ना.
खूप जास्त राडा झाला कारण आम्ही खूप दिवसांनी आलोय आणि पाऊस पडतोय. सो त्यामुळे आम्ही हे सगळं क्लोज करून ठेवलंय कारण खूप जास्त पाऊस आणि ऊन मिक्स आहे. सो घराच्या पाठीमागे अशी गॅलरी मस्त आणि मस्त असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि इथे आहे वॉशिंग मशीन आणि इथे आहे ड्रायर. सो इकडे वॉश करू शकता आणि इथे ड्राय करू शकता. सो मोस्टली हे काम हा माझा मोठा टेडी करतो. मी तुम्हाला माझा मेकअप रूम दाखवते. खूपच मेस्टअप झालेला आहे. हा आहे माझा मेकअप रूम. हा आहे आमचा बेडरूम.